आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यात शिक्षक भरतीमध्ये सुधारणा करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. आता शिक्षक भरती प्रक्रिया होणार. शिक्षक ज्या जिल्ह्यातील शिक्षक आहे त्या जिल्ह्यात आता भरती होणार. पाहूया सविस्तर अपडेट. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 22 August 2024. सद्यस्थितीत राज्यातील शिक्षक भरती ही राज्य स्तरावरून पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. शिक्षक पद भरतीनंतर शिक्षकांना वर्षानुवर्ष स्वतः जिल्हा सोडून अन्य जिल्ह्यात काम करावे लागते. तसेच वारंवार आंतरजिल्हा बदलीची मागणी शिक्षकांकडून होत असते. बदली झाल्यानंतर नवीन जिल्ह्यात शून्य सेवाज्येष्ठतेवर शिक्षकांना यावे लागते. प्रचलित शिक्षक भरतीमध्ये जिल्हा व विभाग स्तरावर शिक्षक भरती प्रक्रियेबाबतचा अभ्यास करून शिक्षक भरतीची उचित कार्यपद्धती सुचविण्याकरिता एक अभ्यासगट नेमण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यात जिल्हा व विभाग स्तरावर शिक्षक भरतीची कार्यपद्धती सुनिश्चित करण्यासाठी आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे अभ्यासगट गठीत करण्यात येत आहे. आयुक्त शिक्षण यांना सदर अभ्यासगटात कामकाजाच्या आवश्यकतेनुसार इतर सदस्यांचा समावेश करण्याचे अधिकार असतील. शिक्षक भरती प्रक्रिया अभ्यासगट: आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे अध्यक्ष, उपसचिव शिक्षक शिक्षकेतर शालेय शिक्षण व क्रीडा मंत्रालय, मुंबई सदस्य, संबंधित उपसचिव सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय, मुंबई सदस्य, संबंधित उपसचिव विधी व न्याय विभाग मंत्रालय, मुंबई सदस्य, संबंधित उपसचिव ग्रामविकास व पंचायत राज विभाग मंत्रालय, मुंबई सदस्य, शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य, पुणे 7, शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य, पुणे सदस्य सचिव. समितीची कार्यकक्षा प्रचलित शिक्षक भरती प्रक्रियेमधील त्रुटी दूर करून विभाग व जिल्हा स्तरावर शिक्षक भरतीकरिता आयुक्त शिक्षण यांनी सुचविलेल्या पर्यायाचा अभ्यास करून सुयोग्य कार्यपद्धतीची शिफारस करणे. कालावधी अभ्यासगटाने आपला अहवाल 1 महिन्यात शासनास सादर करावा. खर्चासाठी तरतूद सदर अभ्यासगटाच्या सदस्याला कराव्या लागणाऱ्या प्रवास खर्चाचा त्यांच्या आस्थापनेचा तरतुदीतून खर्च भागवावा लागणार आहे. शासन निर्णय पाहूया. राज्यात शिक्षक भरतीमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने अभ्यासगट गठीत करण्याबाबत 20 ऑगस्ट 2024चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. ह्या शासन निर्णयाविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. समिती गठीत करण्यात आलेली आहे. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून ह्या शासन निर्णय डाउनलोड करू शकतात. ह्या शासन निर्णयाचा संकेतांक क्रमांक 202408201610268621 www.maharashtra.government.in ह्या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांकसुद्धा क्रमांक आहे.